येणाऱ्या निवडणुकीत रमेशआप्पांच्या नेतृत्वात लातूर ग्रामीणमध्ये विरोधकांना चारी मुंड्या चित्त करणार ऋषिकेश दादा कराड. येत्या काळात होणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका लातूर ग्रामीण मतदारसंघात ग्रामीण भागाच्या विकासाला गती देणारे भाजपाचे नेते आमदार रमेशआप्पा कराड यांच्या नेतृत्वात होणार असून या निवडणुकीत कमळ हेच भाजपाचा उमेदवार आहे. लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांचा चेहरा असून विरोधात ज्यांना कुणाला जिथे जमल तिथं तयारी करावी, आम्ही चारी मुंड्या चित्त केल्याशिवाय राहणार नाहीत, असे प्रतिपादन भारतीय जनता युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष ऋषिकेशदादा कराड यांनी केले. रेणापूर तालुक्यातील मौजे नरवटवाडी येथे भारतीय जनता पार्टीच्या वतीने भाजपा युवा मोर्चे नूतन जिल्हाध्यक्ष ऋषिकेशदादा रमेशआप्पा कराड यांचा भाजपाचे नेते जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष रामचंद्र तिरुके यांच्या हस्ते जाहीर सत्कार करण्यात आला. या प्रसंगी भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष नवनाथ भोसले, चिटणीस दशरथ सरवदे, मंडल अध्यक्ष महेंद्र गोडबर्ले, शरद दरेकर, भाजपा युवा मोर्चाचे मंडल अध्यक्ष अमर चव्हाण, उत्तम पवार, श्रीकृष्ण जाधव, सरपंच सुकेश शिंदे, कार्यक्रमाचे संयोजक सांगोया समितीचे अध्यक्ष सतीश आंबेकर यांच्यासह इतर अनेकांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. प्रारंभी ऋषिकेशदादा कराड यांचे फटाक्याची आतिषबाजी करत ढोल ताशाच्या गजरात जेसीबीतून फुले उधळून जोरदार स्वागत करण्यात आले. सत्कार सोहळ्यात बोलताना युवा नेते ऋषिकेशदादा कराड म्हणाले की, गेल्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत केलेल्या कामाची दखल घेऊन भाजपाचे नेतृत्वाने माझ्यावर युवा मोर्चाच्या जिल्हाध्यक्षपदाची जबाबदारी दिली. पद मिळाल्याने पत मिळत नाही. लातूर ग्रामीण मतदारसंघातील तरुणासह सर्वसामान्य जनतेने माझ्यावर प्रेम करून मला मोठी साथ दिली. जिल्हाध्यक्ष पदाच्या लायक केले हे मी कदापि विसरू शकत नाही. मिळालेल्या पदाच्या माध्यमातून तरुण पक्षाच्या संघटनात्मक कामाबरोबरच पक्षाला यशाकडे घेऊन जाण्यासाठी जिगरीचे प्रयत्न करणार असून भाजपाच्या विजयाचा गुलाल जिल्हा परिषदेच्या प्रांगणातील लोकनेते गोपीनाथरावजी मुंडे साहेबांच्या पुतळ्यासमोर आपल्या सर्वांना उधळायचा असल्याने सांगून ऋषिकेशदादा कराड म्हणाले की, गडीवरच्या नेत्याला रेणापूरच्या कुस्तीच्या मैदानात जाहीर सांगून विधानसभा निवडणुकीत पराभूत केले, त्यामुळे आता विरोधात कोणीही उमेदवार आला तरी काहीच फरक पडत नाही. लातूर ग्रामीण मतदारसंघात भाजपा आणि आपले नेते रमेशआप्पा कराड हेच उमेदवार निश्चित करणार आहेत. तेव्हा सर्वांनी कमळ हेच उमेदवार समजून आतापासून जिद्दीने जोमाने कामाला लागावे, असेही आवाहन त्यांनी केले. कार्यक्रमाचे अध्यक्ष रामचंद्र तिरुके म्हणाले की, भाजपाच्या झेंड्याचा युवा मोर्चा हा दांडा असून सामाजिक कार्याचे संस्कार असलेल्या कराड कुटुंबातील युवा नेते ऋषिकेश दादा कराड यांच्या कार्याची दखल घेऊन योग्य आणि सक्षम निवड पक्षाने केली. कोणतेही पद शोभेची वस्तू नाही. खरे तर जिल्हाध्यक्ष जिल्ह्याच्या राजकीय कुरुक्षेत्रातील ऋषिकेश दादा तारा आहे. जिल्हाध्यक्ष पदाची मोठी जबाबदारी असून निश्चितपणे या पदाला न्याय देतील. संपूर्ण जिल्ह्यात भाजपाच्या युवा संघटनेचे मजबूत जाळे निर्माण करतील अशी अपेक्षा व्यक्त केली. या कार्यक्रमात नवनाथ भोसले, दशरथ सरवदे, उत्तम पवार यांनी आपले मनोगत व्यक्त करून ऋषिकेश दादा कराड यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. प्रारंभी कार्यक्रमाचे संयोजक सांगोया समितीचे अध्यक्ष सतीश आंबेकर यांनी आपल्या प्रास्ताविकातून कार्यक्रमाची भूमिका विशद केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत कातळे यांनी केले, तर शेवटी दत्तात्रय आंबेकर यांनी आभार मानले. या सत्कार सोहळ्यास ओम चव्हाण, वैजनाथ लहाने, संजय डोंगरे, विजय चव्हाण, भागवत गीते, अर्जुन कांदे, सुंदर घुले, माधव घुले, बसवराज पाटील, उद्धव केदार, माणिकराव डोंगरे, विलास नागरगोजे, बालाजी केंद्रे, नाथराव गीते, मंचक केंद्रे, दिलीप पाटील यांच्यासह पानगाव जिल्हा परिषद मतदारसंघातील गावागावातील वाडीवस्तीतील भाजपाचे पदाधिकारी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उपस्थित सर्व मान्यवरांचा सत्कार सतीश आंबेकर, व्यंकटराव आगाव, नवनाथ शिंदे, जगन्नाथ आंबेकर, सदाशिव पवार, दत्ता आंबेकर, भाऊसाहेब आंबेकर, संतोष घोडके, प्रल्हाद आगाव, बालाजी आगाव, ज्ञानोबा आंबेकर, गणेश आगाव, महादू आगाव, प्रशांत आगाव, काशीनाथ आंबेकर, गोविंद चित्ताडे, पांडुरंग आंबेकर, हनुमंत आंबेकर, कल्याण केंद्रे यांच्यासह इतर अनेकांनी स्वागत केले. Rajmantra News साठी सुधाकर फुले, लातूर.